ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेतील निवृत्त कर्मचाऱ्यांची सुमारे तीनशे पन्नास कोटीहून अधिक थकीत देणी असून अनेक आंदोलनं, पाठपुरावा करूनही कर्मचाऱ्यांच्या पदरी काहीच पडले नाही. दरम्यान काही कर्मचाऱ्यांचे निधनही झाले. अखेर आता या कर्मचाऱ्यांच्या पत्नी न्याय हक्कासाठी रस्त्यावरती उतरल्या असून त्यांनी आज घोषणा देत ठाणे महानगरपालिकेचं मुख्यालय गाठलं. पालिका आयुक्तांनी तातडीने निर्णय न घेतल्यास आमरण उपोषणाचा इशाराही या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांनी दिला आहे. ठाणे महापालिका परिवहन सेवेतून दोन हजार सोळा पासून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची थकीत देणी असून शासन दरबारी हा प्रश्न प्रलंबित आहे. हे कर्मचारी परिवहन सेवेमध्ये कायमस्वरूपी कामावर होते. तीस ते पस्तीस वर्षे सेवा बजावून त्यांनी परिवहन सेवेतून निवृत्ती घेतली. महागाई भत्ता, सहावा वेतन आयोग यांसारख्या विविध भत्त्यांचा या थकीत रकमेत समावेश असून ती तीनशे पन्नास कोटींच्या घरात आहेत. निवृत्त कर्मचाऱ्यांपैकी एकशे साठहून अधिक कर्मचारी निवृत्ती वेतनाची वाट बघत मरण पावले आहेत. त्यांच्या मरणानंतर देखील त्यांच्या कुटुंबियांना हक्काचा भत्ता किंवा निवृत्ती वेतन मिळालेलं नाही. अनेक कर्मचाऱ्यांच्या विविध आजारांनी अनेक कर्मचारी हे विविध आजारांनी त्रस्त आहेत. एकीकडे आजारपणाचा खर्च तर दुसरीकडे कुटुंबाचा उदरनिर्वाह, यामुळे निवृत्त कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय आता मेटाकुटीला आले आहेत. आंदोलनानंतर त्यांनी निवेदनाद्वारे सदरची थकीत रक्कम एक रकमी देण्याची मागणी केली आहे.
बघा, मी सुरुवातीला जाऊन मी आमच्या ठाणे महापालिकेचे परिवहन सेवेतले व्यवस्थापक त्यांना जाऊन भेट दिली आहे. त्या भेटीमध्ये त्यांच्यावर चर्चा केली. चर्चा केल्यानंतर मी त्यांना एक एवढंच एक शब्द बोललोय की जेव्हा ते आमचे कर्मचारी एकत्र झालेले आहे, एकत्र झाल्यामुळे त्यांनी माझ्यावर दबाव आणला, बाबा तू दहा दिवसानंतर पुढचं काय करणार आहे. दहा दिवसाचा मी पुढचा मी आंदोलनचा त्यांना घोषणा देऊन आलेलो आहे. पण त्यांनी मला उत्तर असं दिलं आहे की दहाव्या दिवशी जर तू अकराव्या दिवशी आंदोलनाला बसलास त्याला तुला बेनिफिट का भेटणार, तुला आंदोलन करून पैसे भेटतील का? त्यांनी मला असं उत्तर दिलेलं आहे.
त्यांची अजून काहीच थकबाकी वगैरे काय नाही. दोन महिन्यापूर्वी त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केलेला, त्यावेळेस त्यांना हे केलं, शांत करून म्हणले तुम्हाला एक महिन्यात तुमचं काय देणं आहे ते काढतो. मग आता तीन महिने झाले, अजून काही केलेलं नाहीये. मी मधी पंधरा दिवसाखाली तीन चार तास डेपोत बसून आले, मला आयुक्त साहेब भेटले नाहीत. मंगळवारी त्यांचा दिवस असतो म्हणून मी गेलेले, चार तास बसून आले, मला भेटले नाहीत.
कर्मचारी तर उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांच्या पी एम टीला पैसे देतात, देवेंद्र फडणवीस बेस्टला देतात, एस टीला देतात, पण टी एम टी कर्मचाऱ्यांना का नाही ते? तुमचे आम्ही शिवसेनेचेच कर्मचारी आहोत, शिवसेनेचे सत्ता आहे, शिवसेनेचे मुख्यमंत्री आहेत, मग आमच्या टी एम टी कर्मचाऱ्यांवर अन्याय का? आता आम्ही दीड वर्ष झालं रिटायर होऊन झालो, अजून आम्हाला ग्रॅज्युटी नाही, रजेचे पैसे नाही. दर महिन्याला बोलतात आम्ही देतो देतो देतो, ते पण पैसे भेटत नाहीत. फक्त पेपरमध्ये बोलतात तीनशे चौऱ्याहत्तर कोटी मंजूर झाले, मग पैसे गेले कुठे?
पैसे जर राहिले असते ते चांगले झाले असते. आणि त्याच्यामुळे पैसे करत करत कधी पैसे भेटणार, आज भेटणार, उद्या भेटणार. त्यांना खूप मोठा आजार होता, एल I D म्हणून असतो, एक हजार पैकी एकाला चोवीस तास ऑक्सिजन होते. रोज विचारायचे पैसे भेटले का, आपले पैसे मिळाले का. तरी माझी सर्वांना विनंती, साहेबांना विनंती, काही करून दोन हजार सोळा एकवीस पासून ज्यांचे काही पैसे त्यांचे कृपया करून पैसे भेटावे, हीच माझी एवढी इच्छा आहे.
दोन हजार चौदा सगळ्या मागण्या अ, पुऱ्या म्हणजे दिल्याचच नाहीये. देतो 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 म्हणतात, अजूनही दिलेले नाही. तर अ, ब- सगळे म्हणजे शिक्षण अ, शिक्षण भत्ता, अर्जित रजेचे वेतन, उपदान दिलेलं नाही. परिवहन सेवेचे आम्ही कर्मचारी आहोत. आमच्या सगळ्याच थकबाकी बा- बाकी आहे. स्व- सहावा आयोग, सातवा आयोग सगळंच बाकी आहे. काही दिलेलं नाही. देतो देतो, ह्या पगार देतो, ह्या आता सुरू करतो, पण अजून काही दिलेलं नाहीये. आणि हे जर तुम्ही त्यांनी वेळेवर दिलं असतं तर एवढं प्रॉब्लेम आले नसते. आमचा शिक्षण भत्ता आहे, मेडिकल भत्ता, अ, प्रोत्साहन भत्ता, अर्जित रजेचं वेतन, रजा वेतन हे काही अजून दिलं. आणि रिटायर होऊन अर्धी लोक रिटायर झाले त्यांचं दि- आणि प- सहावा आयोगाचा फरक बाकी आहे.